रहे मस्त.
प्रेमा आईशी बोलते ग रांगोळ्या काढीते, प्रेमा आईशी बोलते.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे आमचं सापुतारामधला दुसरा दिवस आणि आज आम्ही सगळ्यांनी मॅचिंग केलेले आहे आणि सगळे मस्त तयार झालेले आहेत. आणि इकडचं वातावरण दाखवते. आणि सगळ्यांचं आवरेत तोपर्यंत, कारण रात्री आम्ही उशिरा झोपल्यामुळे आम्हाला आता बघितलं तर सगळ्यांचं आवरेत तोपर्यंत 10 वाजलेत. आणि सगळेजण फोटो काढण्यामध्ये, इथलं वातावरणच इतकं सुंदर असल्यामुळे फोटो रील्स बनवण्यामध्ये इतके बिझी झालेले की आता नाश्ता तर दूरच राहिला. आता चहा आम्ही 10 वाजता घेतो आहे, मस्त चहाचा आस्वाद घेतो आहे आणि आता थोड्या रील्ससुद्धा बनवणार आहोत.
आता कुठं? Change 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 change.
वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालोय सगळेजण इकडनं, चेकआउट केलेलं आहे आणि आता सापुतारा फिरायला चाललोय आम्ही. आणि आता वाजलेत 11. आम्ही आलो आहोत नाश्ता करायला. थोडं लेटच झालं. रात्री जिथे आम्ही जेवण केलेलं तिथेच आम्ही इथे नाश्ता करायला आलेलो आहे आणि छान होता नाश्ता त्यांचा आणि मजबूत असा नाश्ता केलेला आहे, कारण आम्हाला दुपारी जेवण करायला उशीर होणार होतं माहीत होतं आणि ऑलरेडी नाश्त्यालासुद्धा उशीर झालेला. जिथे आम्ही थांबलेलो बंगलोवर, तिथे जवळच हे हॉटेल होतं, तिथे आम्ही नाश्ता केला आणि मुलांना गार्डनमध्ये खेळायचं होतं. आणि आम्ही आलो इथल्याच गार्डनमध्ये. तुला याच्यात बसायचं आहे ना, चोक्यावर बसायचं आहे ना?
हा, आता मी झोलते.
हा, मी देते, तुम्ही बसा तिघं पण बसा जा.
नाही, मी झोलतो.
आणि आता आम्ही चाललो आहोत टेबल पॉईंटला आणि नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहोत टेबल पॉईंटला. बघा आपण किती आलेत मुलांना.
वा.
वाव, कॅमल बघा, कॅमल.
कॅमल. वा, इकडून कॅमल दिसतोय.
दिसतोय ना?
हा.
आम्ही पोहोचलो आहोत टेबल पॉईंटला. ए नाही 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 नाही.
चला.
चालू आहे.
दो बैठे क्या?
ताई बसत आहेत.
हाँ, नहीं नहीं, हम तो घोड़े यार ऐसे घुमाते हैं।
रुश, तुला बसायचं आहे? ये इकडनं. हे बा, आमचे ताई घाबरलेले आहेत घोड्यावर बसायला. जबरदस्ती भाऊनी घोड्यावर बसवली. हा भाऊ, तुम्ही नाही बसत? वा वा, घोडे पे घोडी. बाबा बाबा, घोडा वाकला भाऊ.
मोबाईल.
अजून फिरून या, मग नंतर फोटो काढू तुमचा. किती चार झाले ना आपले? चला चला, अश्विका अश्विका, तू पण चला.
बाबा चल ना आपण पण.
ना तू मग. आ पकडून बसा, पकडून बसा. अरे वा. हा ए रोहित, आय कर. अब छोड़ दो.
जैसा बोले वैसा जैसा मारो, खींचो.
हा.
या न्यूली कपल,
हा, इकडे बघा, इकडे बघा भाऊजी, भाऊजी इकडे बघा.
newly married couple.
Video घेतलाय तो फोटो.
अरे नाही, या.
घोडे.
रुको रुको रुको.
थोडीशी चालवा चालवा तृप्तीताई, थोडी
बाई पण.
चालवा थोडी. बस.
कपल कुठे गेले काय समजलं ते हो?
हा.
वहिनीकडे बघ, वहिनीकडे बघ, ती एवढ्या आशेने बघते बिचारी.
मी व्हिडिओ काढतोय, मी व्हिडिओ काढतोय.
हा, थांबा, मी असा हात देते. हा, व्हिडिओ काढताय का? थोडी चालूया आपण.
हो.
चल चला.
या पायाने.
या. आणा आणा. थांबा आता फोटो.
काय झालं?
हा, झालं का? रस्ते कट जाए रस्ते, जिंदगी एक ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, बदलती रहे. मस्त सापुताऱ्याचा आनंद घेतोय. आता आलो आहोत आम्ही आता आलो आहोत
अजून एक आहे ना, एक दूसरे से करते हैं प्यार हम, ते आपण आता ठेवलं ना तेव्हा करू, तेव्हा जाऊ शकतो.
एक दुसरे से.
ये बेकरार हम.
हे ते आपला असा राहिला ना असा, ते कधी करायचं?
हा, इथं करू नाही.
जाता जाता करू.
अय्यो.
हो. आता आम्ही आलोय सापुताऱ्याला टेबल पॉइंटला. मस्त सगळ्यांनी हॉर्स राईड केलेला आहे, मुलांनी सुद्धा राईड केलेला आहे आणि फुल मजा आलेली आहे.
खूप मजा आली आम्हाला.
सापुतारा आज कुठे बघायला सुरुवात केली आम्ही.
बरं झालं आता चालू, रात्री नाही आलो. इकडे ना, नंतर जा मामी.
वाव, कसं आहे ना, मस्त ना. वा. आणि आता आम्ही आलो आहोत नागेश्वर टेम्पलला. ये रुईश लवकर, इथे रिव्हर पण दिसते, नदी.
नदी.
आलो आहेत आम्ही नागेश्वर महादेव मंदिरला, इथलं नागेश्वर महादेव मंदिर बघण्यासाठी.
समुद्र बघायचं.
हाय. न्यूली मॅरिड कपल आहे, जिथे दिसतील तिथे फोटो काढायचे असतात, जिथे दिसतील तिथे. एक अल्बम बनवायचे आम्हाला. हा,
Okay done.
Okay done, okay done, done done. एक स्पॉट नाही सोडला फोटो काढायचा. अर्धा मोबाईल यांच्यानेच भरला आमचा फोटोचा.
आणि आत्ता आलो आहेत आम्ही शॉपिंग करायला. गाडी जिथे पार्क केलेली तिथेच असे शॉपिंगसाठी थोडेसे स्टॉल होते आणि महाबळेश्वरला जशा पर्स मिळतात सेम त्याच क्वालिटीच्या पर्स इथे होत्या, पण सापुताऱ्यामध्ये खूप कॉस्टली होत्या. म्हणजे महाबळेश्वरला पर्स आम्ही विचारलेल्या तेव्हा 200-250 रुपयापर्यंत मिळायच्या, तर इथे 450 रुपये आहेत आणि बार्गेनिंगसुद्धा करून देत नव्हते. त्या मानाने सापुतारा खूप मला महाग वाटला. स्ट्रॉबेरी मात्र खूप छान मिळाल्या आम्हाला.
हाय. आणि शेवटला सापुतारा घ्या का? I love Saputara.
लांब जाऊन.
हा.
जास्त लांब झालं.
हा, अजून असं असं काय नसतं.
आता आम्ही मागे येतो आता.
आता मागे.
या मागे, या मागे.
हा, आता साईडला, तुम्ही साईडला.
गाणं लावलं पाहिजे.
ते नंतर लावतो.
जाऊ दे, जाऊ दे ना, जाऊ दे.
हा,
रुईश बाजूला, रुईश बाजूला,
आता बस, तुम्ही थांबा ना.
चला, मागे चला, मागे चला, मागे.
रुईश बाजूला थांबा ना, त्यांना जाऊ दे.
त्यांना गेल्यानंतर तुम्ही सांगून ऐकत नाही. बस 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 बस, जास्त नका येऊ दे त्यांना.
बस बस दीदी, बस बस.
हा, त्यांना जाऊ द्या आता रिटर्न. हा, रिटर्न जाऊ द्या आता, नंतर आपण जायचं. रोहित साईडला हो. बस बस बस.
हा, आता आमच्याकडे घे, आमच्याकडे फोकस घे आता.
आमच्या अरे अगं तू नको ना येऊ अंकिता, जाऊ दे त्याला, येऊ दे.
चला, अटेन्शन मध्ये. सल्यूट मारा.
हा हा, चला.
परत मागे.
हा,
काय झालं?
फायनली सापुताऱ्यामध्ये येऊन आवडीचं जेवण मिळालेलं आहे.
अगं घे.
भाऊ छान असं गाणं म्हणणार आहेत.
ए पाणी द्या.
खाली प्रेमा रांगोल्या काढी ते ग बदामाच्या झाडाखाली, प्रेमा रांगोल्या काढी ते ग, रांगोल्या काढी ते, प्रेमा आईशी बोलते रांगोल्या काढी ते.
काढी ते ग, बोलते ग, रांगोळ्या काढी ते ग, प्रेमा आईशी बोलते ग,
लेमनाच्या झाडामागे.
खाली प्रेमा रांगोळ्या काढी ते ग.
हे घे, हे घ्या, ग्रेव्ही ग्रेव्ही.
बदामाचे झाडाखाली चेतना रांगोळी काढी ते ग, बदामाचे झाडाखाली चेतना रांगोळी काढी ते ग, रांगोळी काढी ते ग, चेतना कैलासी बोलते ग, रांगोळी काढी ते ग, चेतना कैलासी बोलते ग.
अजून दुसरा गाणं कुठलं?
नाही ना, दुसरा गाणी, दुसरा.
एवढंच. अजून दुसरं कुठलं?
आपली लग्नाची गाणी आली पाहिजे.
ते
नदीचे ते कानी जाई ग जाईला कल्या पन्नास गम, ते कानी जाई ग जाईला कल्या पन्नास ग, एक
जाय ग जाईला कल्या पन्नास ग, नदीचे ते बानी जाय ग,
वाडा
होती माझ्या मनात ग ती आहे बालपणात, एक होती माझ्या मनात ग ती होती लहानपणात ग, नदीचे ते कानी जाई ग जाईला
मनात ग ती होती लहानपणात, एक ती माझ्या मनात ग, ती होती
नदीला कल्या 50 ग.
कल्या पन्नास ग.
अजून तर
आपली असणार आहे मे महिना.
म्हणजे
काय काय?
नाही ठरवतो.
नाही आता ना. आणि याचा आपण देवगडचा प्लॅन करूया.
देवगडला आपण जाणार.
यांना आधी सांगू.
एक हे नाही का?
दिसतोय का?
आणि आता हे आमचे दोन मेंबर चाललेले आहेत.
आणि अजून पुढे ते अजून दुबईला चालले, त्याच्यासाठी पण हॅपी जर्नी.
बाय बाय. Happy journey. सोना घेऊन या आम्हाला.
सोनं या.
काहीतरी कलर बिलर मारून द्या.
आणि आता आम्ही सगळेजण सापुताऱ्यावरनं निघालो आहोत सुरतला जाण्यासाठी. ताई फक्त तिकडनंच गेले डायरेक्ट. आणि आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत आणि रात्री 8-8:30 वाजेपर्यंत आम्ही सुरतला पोहोचून जाऊ. मंडळी आले, रेस्ट करतात, सगळे थकलेले आहेत. आणि आज जेवायला बनवलेलं आहे बांगडा फ्राय, कोळंबी मसाला आणि सगळे चमचे, पुन्हा बांगडा फ्राय, मच्छीचं कालवण, भात आणि मच्छीचा रस्सा. जेवण रेडी. मुलं जेवण झालेले आहेत.
दिला अँटीबायोटिक.
हो, आणि ते रेस्ट टाईम चालू आहे सगळ्यांचा.